Sushma Andhare आणि कुणाल कामरा विरोधात विधान परिषदेमध्ये हक्कभंगाचा प्रस्ताव. उपमुख्यमंत्र्यांचा हेतुपुरस्सर अवमान केल्याचा प्रवीण दरेकरांचा आरोप. कामराला टी सिरीजचीही नोटीस. लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले जातात, भास्कर जाधवांचा गंभीर आरोप. सत्ताधारी आमदारांनी विधानसभा अध्यक्षांच्या कर्मचाऱ्याला पैशांबाबत विचारणा केल्याचा जाधवांचा गौप्यस्फोट. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाला ऐतिहासिक आधार नाही, संभाजीराजेंचा पुनरुच्चार. वाघ्याची समाधी हटवण्याची मागणी.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी कराडच मास्टरमाइंड उज्ज्वल निकमांचा दावा. कागदपत्र मिळाली नसल्यानं आरोप निश्चिती नको. आरोपींच्या वकिलांचा कोर्टात युक्तिवाद. पुढील सुनावणी दहा एप्रिलला. ईद निमित्त भाजपाचं गरीब मुस्लिमांना मोठं गिफ्ट. बत्तीस लाख मुस्लिम कुटुंबांना वाटणार सौगाते मोदी किट्स. कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्गला अवकाळी पावसानं झोडपलं. आंबा, काजू, द्राक्ष बागांना फटका. अनेक ठिकाणी झाडं कोसळली, वीजही गायब.